नमस्कार मित्रांनो, सकाळची वेळ आहे आणि आज आहे आपल्या वाडीची पूजा आणि दिवसभर विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्याचा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा.
सत्य सांगे गोठी विठू येईल तो येईल, पैल तो
ग्रुपवर आपल्या
विजय देवी प्रसन्न वदन.
सुधान मिष्ठान कर्दळी फुलांची.
सुधान मिष्ठान कर्दळी फुलांची.
राम कृष्ण हरे.
हरे.
पूजा झालेली आहे, आरती झालेली आहे, आता भजन चालू आहे. त्यानंतर महाप्रसाद असेल, त्यानंतर मग बाकीची उरलेली सांस्कृतिक कार्यक्रम, महिलांसाठी कार्यक्रम वगैरे आयोजित केलेले आहेत. रात्री लहान मुलांचे डान्स आयोजित केलेले आहेत.
अरे, दुसरी पळी नाही काय?
काय नाव रे त्याचं?
तुम्ही दोन तीन स्टेप जरी पुढे गेला असाल तरी सुद्धा पाठी यायचं नाही हा. कारण माझं लक्ष आहे, मी बाहेर काढेन त्यांना. जे पुढे जातात त्यांनी पुढेच जायचं, पाठी वळून परत खुर्चीवर बसायला यायचं नाही. ठीक आहे, चला. नवीन नाव नोंदणी घेत असाल तर घ्या, घ्या घ्या, त्यांचे नाव घ्या पुढच्या ह्याच्यामध्ये. हा, चला चला दादा, चालू करा दुसरा गेम. चला, एक स्पर्धा बाद झाला, एक खुर्ची बाजूला काढा, एक खुर्ची कमी करा. हे याची मात्र आपल्या आयोजकांनी काळजी घ्या. स्टार्ट.
अशा प्रकारे हा दुसरी फेरी जी आपण आता पाहतोय आणि या याच्यामध्ये आणि खूप खूप चान्स होता आणि खरंच त्या आपल्या वहिनीने तो चान्स पटकवला आणि दुसरा स्पर्धक एक अजून बाद झालाय आणि त्यांचं नाव आहे मला वाटतं नंदिनी गुरव. आणि खरंच एक आणि खूप मला वाटतं नंदुताई तर यामध्ये खूप अग्रेसर असावी. आणि शेवटचा जे मगाशी ज्यांनी शेवटचा नंबर खुर्ची पटकावली होती त्या शिंदेवाणी ते आता यावेळेला बाद झालेले आहे. अशा प्रकारे हा दुसरा राऊंड मध्ये अजून पळून कोण घेतोय कोण, नंदुताई ही जवळजवळ शेवटच्या वेळेला खुर्ची पटकवते, तिचं खूप कौतुक करावं लागेल. आणि मला एक आवर्जून असं सांगावं असं वाटतं की जे आम्हाला डीजे दादा बोलले होते की जवळ असून सुद्धा मी महिलांना गाणं बंद करून कसा गंडवतो, त्याचं हे आता इथे प्रत्येक आम्हाला मिळतंय नक्की. दादा परत चालू करा दुसरा राऊंड. खुर्ची काढणाऱ्यांनी सतर्क राहा.
या दरम्यानच्या कालावधीमध्ये आदरणीय शेखर सर निकम सर यांचे स्नेही गौरव सुर्वे इथे उपस्थित होत आहेत. आमच्या साटलेवाडी.
हा, अशा प्रकारे डीजे दादाने डीजे बंद केलाय आणि खुर्ची पकडण्यासाठी जी धावत एक धडपड चालू आहे ती अशी आणि नेत्रा आमरे यांनी ही खुर्ची पटकवले. आणि मला थोड्या वेळाकरता असं वाटलं होतं की आमकर बंधू यांचे जवळजवळ 3-3 घरातले पार्टिसिपंट आणि त्यांच्या घरी पहिला नंबर कदाचित जाणार असं वाटतंय मला. डीजे दादानी डीजे बंद केल्यानंतर जी धावपळ होते महिलांची ती बघण्यासारखी आहे. आणि या वेळेला बाद होत आहेत मात्र नितीन, हा निकिता आमकर. अशा प्रकारे आता हा खेळ जवळजवळ 4 पार्टिसिपेंट राहिले.
पोरं खेळताय. कोण पोरं?
अशा प्रकारे डीजे बंद झालाय आणि मला वाटतं या वेळेला स्पर्धक कोण बाहेर जातोय, बाहेर जातोय. हो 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 हो, मला वाटतं या वेळेला जात आहेत त्यांचं नाव आहे सौरभी साटले. त्यांनी आतापर्यंत ही जी खेळी केली आणि खूप चांगल्या चिकाटीने आतापर्यंत राहिले, त्याबद्दल सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं एक हे करायचं. आणि आता 2 स्पर्धक मुंबईचे आणि एक गावचा भगिनींमध्ये आहे. तर आता पाहूया आपण या स्पर्धेत आता पहिला नंबर कोण घेतोय. अशा प्रकारे परत एकदा डीजे बंद झालाय. आता कोण? ओ हो हो हो, जो स्पर्धक खूप चिकाटीने या स्पर्धेत एक आपलं स्थान टिकून होता, त्यांचं प्राजक्ता शिंदे या याच्यातून बाद झाल्या. त्यांचं सगळ्यांनी टाळ्या वाजवून अभिनंदन करा. त्यांनी खूप छान गेम केला. आणि आता ही शेवटची फेरी आहे, जी पहिल्या नंबरसाठी ती कोण जिंकतं हे आता आपण बघा आणि खूप मजा घ्या, आनंद घ्या त्याचा.
दोन कदम एक खुर्ची. आता ह्यामध्ये पहिला नंबर कोण पटकवतोय ते बघण्यासारखं आहे. टाळ्या वाजून मला वाटतं सगळ्यांनी त्यांना उत्साहित करा, प्रोत्साहित करा. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. ओ अरे मी ज्यांच्याकडं आणि खरंच मी म्हटलं होतं आमकर घराण्यामध्ये एक पहिला नंबर जाईल आणि तो झाला. आणि ह्या नेत्रा आंबरे यांनी खूप चांगली त्यांना टफ दिली शेवटच्या उत्सुकता प्रेक्षकांमध्ये आहे. आणि आता थोड्या वेळातच आपल्याला कळेल की पहिला नंबर कोण पटकवतोय ते. डीजे दादा आपल्याला चांगलं सपोर्ट करतायत आणि खरंच ते म्हटल्याप्रमाणे चांगला डीजे वाजवून बंद करतात वेळेला. आणि हा डीजे बंद झालाय. पटापट पटापट खुर्ची पकडण्यासाठी श्वेता वहिनींनी खुर्ची पकडली आहे. त्याच्यानंतर एक त्यांचे जे आपले मंडळाचे अध्यक्ष देवेंद्र महाडिक यांच्या सौ मात्र या संघातून या फेरीतून बाद होत आहेत. तरी सुद्धा खुर्ची डीजे दादांनी खुर्ची बंद केली. श्वेता वहिनींनी जी रनिंग घेतले अरे बघण्यासारखे होते आणि त्यांनी खुर्ची पटवले. आणि अंकुश गुरुजी यांच्या सौ या स्पर्धेतून आता बाद होत आहेत. अच्छा ते अच्छा सॉरी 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 बाद झालेले आहेत. त्यांचं नाव काय? अक्षता. अंकुश गुरुजींना अजूनही म्हणजे
मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राजा फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा.
डीजे दादांनी तिकडे बघूनच बंद करायचं आहे आणि बंद केलंय. अशा प्रकारे श्वेता वहिनी या स्पर्धेतून बाद झाल्या. पण एक गोष्ट लक्षात घ्या, श्वेता वहिनी असोत किंवा अरुण गुरुजींच्या सौ असोत, या दोघींपैकी कोणीही जरी हा पहिला नंबर पटकावला असता तरी आम्हा सगळ्यांना आनंदच झाला असता. आणि खरंच त्यांनी जो आता जो पहिला नंबर पटकावलाय त्याबद्दल त्यांचं सगळ्यांच्या तर्फे एक टाळ्या वाजवून एक अभिनंदन करा. नाव होतं का? वाढव वाढव. हा, खूप छान. आणि हा जो प्रतिसाद आम्हाला बघायला मिळतोय महिलांचा, तो बघून एवढा आनंद होतोय.
अरे निळाला अभि तुझ्या बॅटीला मारला वाटतं.
ही स्पर्धा जेव्हा नियोजन करताना आम्ही विचार केला होता की महिला उपस्थित राहतील की नाही, की त्याच्यात सहभाग होईल की नाही, हे आम्हाला खूप मोठी धाकधूक होती.
ए, धाव धाव धाव.
आणि ती न आता संकेत प्रेक्षकांचा खचाखच प्रेक्षक भरले आणि लोक आले आल्या त्यांचा व्हिडिओ काढतायत.
ज्यांनी आपले योगेश केंद्रे त्यांनी व्हिडिओ करून घेतला, त्यांच्या मोबाईलमध्ये साठवून घेतलं. म्हणजे या खेळाला रंग देत जातोय आणि तो बघण्यासारखा होतोय. आणि या महिलांची उपस्थिती जी आहे ती खूप छानपैकी मनाला आनंद देणार आहे. हा गुरुजी जरा थोडासा मला विश्वास देऊन आपण थोडा समालोचन पुढे पाठवू आपण.
झाली भेट.
थोडीशी त्यांची चालण्याची गती वाढवायची आहे, थोडी थोडीशी वाढवायची. अशा प्रकारे डीजे बंद झालाय आणि ही पळापळ चालली आहे खुर्ची पकडण्यासाठी. मला वाटतं सुस्मिता काकी आणि अजून कोणती सीट बाकी आहे का नजर टाका, ती प्लॅनिंग करा आणि ती पटवण्याचा प्रयत्न करा. या वेळेला माया काकूचं खूप खूप अभिनंदन.